नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
छत्रपती संभाजीनगर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भाजपा कार्यालयाचे भव्य उद्घाटन. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज छत्रपती संभाजीनगर विमानतळासमोरील अत्याधुनिक भाजपा शहर जिल्हा कार्यालयाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मंत्री अतुल सावे, जालना पालकमंत्री पंकजाताई मुंडे, माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर, माजी मंत्री रावसाहेब दानवे, माजी मंत्री भागवत कराड, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, भाजपा जालना जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष आमदार संजय केणेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी आपल्या दीड तासाच्या प्रेरणादायी भाषणात मराठवाड्यातील विकास कामांचा आढावा घेतला आणि छत्रपती संभाजीनगरला भाजपाचा बालेकिल्ला बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा उल्लेख करताना सांगितले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे दोन कोटी महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होत आहेत. समृद्धी महामार्ग, नवी मुंबई विमानतळ, वढवण बंदर, मेट्रो प्रकल्प यामुळे महाराष्ट्र जगातील आघाडीची अर्थव्यवस्था बनणार आहे. मराठवाड्यातील प्रत्येक गावापर्यंत रस्ते, पाणी आणि रोजगार पोहोचवू ही महायुतीची गॅरंटी आहे. भाजपाचे नवीन कार्यालय हे तीन मजली अत्याधुनिक इमारत असून येथे कार्यकर्त्यांसाठी प्रशिक्षण कक्ष, डिजिटल लायब्ररी, मीटिंग हॉल आणि दोन हजार चोवीस बाय सात नियंत्रण कक्षाची सुविधा आहे. उद्घाटनानंतर कार्यकर्त्यांनी एकमेकांना गुलाल लावून जल्लोष साजरा केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाचे श्रेय जिल्हाध्यक्ष संजय केनेकर, शहराध्यक्ष गजानन बारवाल, महापौर नंदकुमार घोडेले आणि सर्व पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. मराठवाड्यात भाजपाला आणखी बळकट करण्याचा संकल्प या उद्घाटनाने व्यक्त झाला असून पुढील महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि विधान परिषद निवडणुकांसाठी कार्यकर्ते सज्ज झाल्याचे चित्र आहे. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.